हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना? तर बघा, भावाच्या मुलीचा आज आहे बारसं, नाव ठेवायचा प्रोग्राम आहे आणि तिथे सोलापूरमध्येच आहे, त्यांच्या सोसायटीमध्ये हॉल आहे ना, तिथेच प्रोग्राम आहे. तर आधी जे काही त्यांचं डेकोरेशनचं काम कशा पद्धतीने चालू आहे ते पाहण्यासाठी मी इथं आलेले आहे बघा. तर त्यांचं काम चालूच आहे. तर आणखी मी कसलंच आवरलेलं नाही बघा, साडी वगैरे काही घातलेलं नाही आहे. तर वर घरी जाऊन, म्हणजे तिथे पण माझ्या भावाचं घर ना वरतीच आहे, त्यामुळे माझ्या तोंडात वरती येते. तर वरती जाऊन मी नंतर त्याला साडी वगैरे घालणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मस्त असं डेकोरेशन पुढे बघायला तुम्हाला भेटणारच आहे. आणि चला तर आता मी जाणार आहे घरी आणि घरी गेल्यानंतर पूर्ण सगळं आवरणार आहे आणि तुम्हाला माझा स्पेशल असा लुक पण बघायला भेटणार आहे बघा. आणि हे आमच्या पिल्लूचा फोटो आहे, म्हणजे भावाच्या मुलीचा फोटो आहे, तिचंच नाव ठेवायचा प्रोग्राम आहे बघा. तर डेकोरेशन वगैरे त्यांचं करणं सगळं काही चालूच आहे. तर म्हणलं एकदा चक्कर मारून यावी की कशा पद्धतीने तिथे डेकोरेशन वगैरे चालू आहे, कारण की मला काहीच आयडिया नव्हती की कशा पद्धतीने डेकोरेशन वगैरे असणार आहे, कारण की मी माझ्या वहिनीला विचारलंही नव्हतं. आणि चला म्हणलं कशा पद्धतीने काय चालू आहे काम वगैरे. ॲक्च्युली माझे वडील इथं दोन तीन वेळा येऊन गेलेलेच होते की कशा पद्धतीने चालू आहे वगैरे काम कसं चाललं ते. तर म्हणलं चला क आधी कशा प्रकारे डेकोरेशन वगैरे करतात ते बघूया आणि तुमच्यावर पण शेअर करूया. चला तर घरी निघते मी आणि तुम्हाला नंतर भेटते. तर हे बघा अशा पद्धतीने पूर्ण लुक आहे आणि बाहेरचं हे जेवणाचं पूर्ण केलेलं आहे बघा. दिवस मावळ्यापर्यंत जेवण वगैरे मग डिनरसाठीच आहे ॲक्च्युली. चार वाजलेले आहेत आणि साडेचार पावणे पाचला वगैरे प्रोग्राम सुरू होईल. तर बघा आलेला आहोत, साडी वगैरे सगळं काही आवरून पाहुणे बरेचसे आलेले आहेत. माझ्या सासूबाई पण आल्या होत्या, जाऊबाई पण आल्या होत्या. तर बघा खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. खूप सारे आमच्या इकडचे पाहुणे वगैरे पण आले होते. बारसं म्हणलं की आत्यांचा खूप मान असतो बघा. तर आम्ही चौघी बहिणी आहोत. तर इथे आम्ही परीच्या पाळण्याचा इथे नाही का हळदी कुंकू लावून पहिल्यांदा पूजा करतात आणि त्यानंतर परीला, ॲक्च्युली आम्ही तिला लाडाने परी म्हणतो, पण आता सध्या नाव ठेवल्यानंतर आम्ही तिला परी काही म्हणणार नाही आहे. तर सुरुवातीला आम्ही परी म्हणतो होतो, कारण बेबी बॉर्न झाल्यानंतर बघा आपण काहीतरी लाडाने बोलतोच, तसं आम्ही सगळेजण तिला परी म्हणतो. आणि त्यामुळे इथे पाळण्याची जी काही पूजा असते आई तिकडून सांगत होते, आम्ही चौघी मिळून इथे पाळण्याची पूजा वगैरे करत हो आहोत. त्यानंतर बघा इथे चालू झालेलं आहे आमच्या बहिणींचा, आमच्या चौघी बहिणीचं फोटोशूट. आणि तेजूची ही आहे ना बा परीला घेतलेली ती भाऊजाई आहे. सगळ्यांचं मिळून आमचे इथे फोटोशूट वगैरे चालू आहे. खूप छान छान खूप वेगवेगळे फोटो वगैरे काढलेले आहेत. मी आता आलेले आहे पुण्याला, तर त्यानंतर ज्यावेळेस माझ्याकडे फोटो येतील ते पण तुमच्यावर नक्की मी शेअर करेन.
हा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, दोघं जण इकडे बघा.
इकडे बघा,
इकडे एक कॅमेरा बघा.
थांबा, थांबा.
ए
हा, इकडे बघा.
हा, इकडे बघा दोघं. एक मिनिट. हा, इकडे बघा.
कलर कलर सॅच्युरेशन वाढवा. मागं सारखं अजून जागा आहे.
हा, इकडे बघा.
होय आई.
हा, इकडे बघा. ताई. हो, मॅडम. हा, इकडे इकडे.
प्राची काम करताना.
पल्लू ताई.
जरा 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 ते बँड वरती करा.
Mummy mummy mummy.
Band वरती करा जरा बाळाचं.
विशाखाचं नाव घ्या. खेळायला लागू. मुटमुट घुंगरा घ्या, विशाखाचं नाव घ्या, खेळायला घ्या. आशू आता आशू आशू राखी चकुली आई ते थांब.
हरी नारायण मुखाने गात, नारद मुनी आले स्वर्गात. जाऊनी बैसले देव सभेत, जो बाळा जो जो रे जो. वाढला त्या तिघी प्रती, जो बाळा जो जो बाळा जो बाळा जो जो रे जो. केला तिथी वेश धारण केला, अनुसुयेचे आले दाराला, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. हाका मारिला म्हणून पडता शब्द अनुसुये कानी, आली बाहेर भिक्षा घेऊनी, जो रे जो. आली बाहेर भिक्षा घेऊनी, जो बाळा जो जो. तिघे देव जो बाळा तुमचे पती तुम्ही घेऊन लागल्या अनुसये चरणा, जो बाळा जो जो रे जो. म्हणून लागला नावाने घेतला अवतार, जो बाळा जो जो, जो बाळा जो जो रे जो.
झूलते रहे, खुशियों की बहारों में झूमते रहे, गाते मुस्कुराते संगीत की तरह.
चांदीचा दागिना आहे, सोनाराची खूण आहे, शंकर हरकेकरांची सून.
मस्त मस्त.
सपने मेरे बरसों से थे कितने अधूरे। धीरे।
ए काढा ते काढा. आलेल्या स सगळ्या बायकांना इथे बघा गिफ्ट वगैरे देणं चालू आहे माझं आणि हळदी कुंकू वगैरे ऑलरेडी लावलेलं होतंच. आणि त्यानंतर बघा आता आम्ही सगळेजण जाणार आहोत जेवण करायला. चला तर मग बाय, काळजी घ्या सगळ्यांनी.